पुणे गुलटेकडी मार्केटची आज चांगली बातमी आहे. कालच्या तुलनेत आज बाजारभाव टिकून आहेत, ते घसरलेले नाहीत जरी वाढलेले नसले तरी. आजची कांद्याची आवक आणि बाजारभाव पुण्याचे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवार रील्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बुधवार, तारीख आहे चार जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्वप्रथम आपण पुण्याचे बाजारभाव आणि आवक जाणून घेऊ. आज पुण्यामध्ये ज्या गाड्या आल्या आहेत ते साधारण एकशे पंचवीस प्लस गाड्या आल्या आहेत. कालच्या तुलनेत फार काही आवकेमध्ये फरक पडलेला नाही. बाजारभाव कालच्या इतकेच साधारण आहेत, दहा ते तेरा रुपये सरासरी आणि मोठ्या आकाराचे जे कांदे आहेत ते चौदा ते पंधरा रुपये. आता इतर राज्यातली आवक बघूया. बंगळुरूमध्ये साधारण बेचाळीस हजार कट्टे आले, तिथे आवक मोठ्या प्रमाणात घट मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. अलवरमध्ये साधारण पावणे चारशे कट्टे आलेले आहेत. अलवरमध्ये कधी आवक थांबते कधी येते असं सध्या चालू आहे, पण आवक जी आहे राजस्थानचा कांद्याचा विषय जवळपास संपलेला आहे, हे जाणून घेऊया. लासलगावमध्ये आवक स्थिर आहे, ती फार वाढलेली नाही, मात्र ट्रॅक्टरची संख्या सकाळच्या सत्रात वाढली आहे. सहाशे बारा ट्रॅक्टर आले आणि एकूण आवक होती सातशे ऐंशी. विंचूरमध्ये पाचशे पन्नास नग आलेत. चांदवडमध्ये आवक स्थिर आहे, सातशे नग आले, त्यापैकी पाचशे ट्रॅक्टर, दोनशे जीप. सोलापूरमध्ये आवक मात्र बऱ्यापैकी घटलेली आहे, दोनशे पन्नास ट्रक आले आहेत. मुंबईमध्ये आवक अतिशय घटलेली आहे, केवळ बा बेचाळीस गाड्या आल्या आणि साडेसात हजार क्विंटल इतकीच आवक झालेली आहे. एकूणच काही ठिकाणी नाशिकमध्ये आवक स्थिरावते, ती हळूहळू काही ठिकाणी घटते आहे. सोलापूरमध्ये घटते आहे, पुण्यामध्ये बाजारभाव स्थिरावत आहे. हे येणाऱ्या काळामध्ये बऱ्यापैकी चांगले संकेत दे संकेत देत आहेत. ज्यांना अचूक माहिती पाहिजे असेल त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करा आणि ज्यांनी मेंबरशिप घेतली नसेल ते घ्या, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.